लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव शहरात युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज मानाची दहीहंडी सोहळा व माता भगिनींचा सन्मान राखणारा दहीहंडी उत्सव गोविंदांच्या जोशात डीजे बँडच्या तालावर नाचत गात फटाक्यांची आतिषबाजी व श्रीकृष्ण भगवान यांचा जयघोष करत हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला आहे. माता भगिनींचा सन्मान राखणारी असे या दहीहंडीचे स्वरूपाचे वैशिष्ट्य होते. यावेळी युवा नेते यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रीवर अत्याचार झाल्यास महाराज आरोपीस चौरंग करण्याची शिक्षा देत होते. त्याचा जिवंत देखावा यावेळी सादर करण्यात आला आहे. यावेळी युवा सेवकांच्या वतीने पोस्टरबाजी देखील करण्यात आली आहे. या प्रसंगी शहरातील व तालुक्यातील अनेक गोविंदा पथकांनी या दहीहंडी सोहळ्यासाठी हजेरी लावत जवळपास चार ते पाच थर लावत दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र प्रत्येक मंडळाच्या तीन प्रयत्नाने ही सदर हंडी न फुटल्यामुळे शेवटी सर्व गोविंदा मंडळांनी एकत्र येत युवा नेते विवेक कोल्हे यांनी यात सहभागी होत सदर दहीहंडी फोडली आहे. या दहीहंडीचे बक्षीस सर्वांना विभागून देण्यात आले आहे. यावेळी विवेक कोल्हे यांनी विविध गीतांवर ठेका धरला होता. दरम्यान आपल्या साडीच्या साहाय्याने तीन मुलांचा जीव वाचवणाऱ्या ताईबाई पवार व त्यांचे पती हे या दहीहंडीचे प्रमुख पाहुणे होते. त्यांचा सन्मान विवेक कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. या दहीहंडी उत्सवासाठी कोल्हे गटाचे माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, कोपरगावकर नागरिक, महिला भगिनी आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाणे, कोपरगाव.
तिसरा थर पूर्ण झालेला आहे. तिसरा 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 आपली वरती राहता, टेन्शन घेऊ नको. तिसरा थर पूर्ण झालेला आहे. तिसरा थर पूर्ण. वरती बघू नको, तुझं लक्ष केंद्रित कर फक्त. वरती बघू नको, तुला बक्षीस मिळणार आहे, काळजी करू नको. क्या बात आहे. एक, दोन, तीन, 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 तीन थर आणि अतिशय जीवाची बाजी लावून आनंदाने आपण सर्वजण. क्या बात आहे. तिसरा थर पूर्ण झालेला आहे. चौथ्या थराची तयारी सुरू झालेली आहे. चौथ्या थराची तयारी. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. एका जोरदार टाळ्या दादासाठी. अजून भरपूर आहे, काळजी करू नको. आणि कृपया संधी, आपण दोन दोन संधी दिली आहे. वेळेचं भान ठेवायचं आहे, वेळेची पण मर्यादा आहे. कृपया सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे, की
टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी त्यांचा उत्साह वाढवायचा आहे. सलामी, वा वा.
चार थर चार थर, क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दोन तीन चौथा तर आणि तो कोसळलाय. प्रयत्न छान होता.
अरे धर, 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 धर. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी सर्व गोविंदा पथकांनी मोठी उपस्थिती या ठिकाणी लावलेली आहे आणि हा प्रयत्न मुळात दहीहंडीचा हा सण आणि दहीहंडी फोडण्याची ही पद्धत.
शेजारी शेजारी उभ्या असलेल्या सगळ्या युवा सेवकांना विनंती आहे, त्यांनी सावध राहायचं आहे. कुठलाही गोविंदा खाली पडता कामा नये. साईडनी जेवढे पण युवा सेवक उभे आहेत त्यांनी
सर्वांनी या ठिकाणी दक्षता घेऊन दहीहंडी फोडण्याचा आनंद घ्यायचा आहे, विनंती आहे.
तिसरा स्तर झालेला आहे.
तिसरा थर लावलेला आहे आणि चौथ्या थराकडं लक्ष आहे. क्या बात आहे. दुसरा थर पूर्ण, तिसरा पूर्ण झालेला आहे आणि चौथ्या तयारीची गोविंदा पथकाची चांगली तयारी सुरू आहे. तीन पूर्ण झालेले आहे. दुसऱ्या तर तिसरा थर पूर्ण करण्याचा चांगला प्रयत्न होत आहे. तिसरा थर.
आणि शुभेच्छा देतो. श्रीकृष्णाचा जन्म म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदमय क्षण आहे. त्या निमित्ताने सणासारखा संबंध देशामध्ये आपण आनंदाने हा सण साजरा करत असतो. निश्चितपणाने जन्माला यायच्या आधी ज्याचा मार ज्यांच्या मारण्याचा कट त्या ठिकाणी कंस मामाने रचला होता, परंतु या सृष्टीच्या उद्धारासाठी श्रीकृष्णांनी या ठिकाणी जन्म घेतला आणि म्हणूनच अनेक पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आपल्या उद्धार झालेला आहे. आणि खरं तर अतिशय आनंदाने आपण देखील वर्षानुवर्ष संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण हा सण साजरा करतो. कौरवांना विचारलं की तुम्हाला श्रीकृष्ण पाहिजे का श्रीकृष्णाचं सैन्य पाहिजे, त्यांनी सैन्य घेतलं आणि पांडवांनी त्या ठिकाणी श्रीकृष्णाचं मार्गदर्शन घेतलं.
आणि तुम्हाला माहिती आहे त्याचा निकाल काय लागला त्या युद्धाचा. म्हणून आपल्या आयुष्यात देखील मार्गदर्शक फार महत्वाचा असतो. आणि मला अभिमान आहे की संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन मला करता येतं. त्यांना सगळा पर्याय खुले होते की काय तुम्हाला खर्च करायचा तो करा, कुठली नट बोलवायची ती बोलवा, परंतु त्यांनी या युवकांपुढे आदर्श ठेवून आपल्या त्या ठिकाणी पवारताई यांनाच आजच्या नटी म्हणून या ठिकाणी बोलवलं. त्यांनी दोन जीव त्या ठिकाणी वाचवला, म्हणून या युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांचा देखील मला अभिमान वाटतो. आणि अतिशय मार्मिक या ठिकाणी त्यांनी पोस्टर देखील पकडलेला आहे. याच स्थानावर अनेक त्या ठिकाणी नाच गाण्याचे कार्यक्रम झाले, परंतु ही शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगावच्या युवकांसाठी, कोपरगावच्या पुढच्या पिढीसाठी आपली संस्कृती टिकली पाहिजे या उद्देशाने संजीवनी युवा प्रतिष्ठान वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. त्यामध्ये गंगा आरती असेल, त्या ठिकाणी महिषासूर दहन दहन असेल, दिवाळी निमित्ताने असेल, एक राखी जवानांसाठी असेल, वृक्ष लागवडी असतील. आणि त्याच पद्धतीने आपली ही संस्कृती, मला अभिमान आहे की आपल्याला खरं तर आज चांगला देखावा त्यांनी केला. मी विचारलं की हे बाहेरून आणले का, तर तसे नसून आपल्याच युवा सेवकांनी तो देखावा दाखवला. त्यामधल्या सगळ्या कलाकारांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे की सगळ्यांना अभिमान वाटेल असा युवक या ठिकाणी युवा सेवक घडवता आहे. आणि निश्चितपणाने याच ठिकाणी काही दुसऱ्या देखील दहीहंडी आयोजित केलेल्या आहेत, परंतु आज जे काही कोलकाताची घटना घडली किंवा महाराष्ट्र किंवा इतर ठिकाणी जी काही घटना घडली त्या घटना दुर्दैवी आहे, त्याचा आपण सगळेच निषेध करतो. आणि म्हणून आज खरं तर काळाची गरज आहे, महिला नाचवायच्या नाही, आम्हाला महिला वाचवायच्या आहे. हा संदेश महिला वाचवा, महिला नाचवायच्या नसून महिलांना वाचवायचा आहे, हा संदेश आपण या दहीहंडीतून घेऊन चाललेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आमदार ताई स्नेहलता ताई यांनी आपल्या सगळ्यांनाच खरं तर वेळ प्रसंगी महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम केलेलं आहे. बिपिन दादा असतील, कोल्हे साहेब असतील, संजीवनी परिवार असेल. आणि म्हणून ही जी दहीहंडी युवा सेवकांनी घेतली त्यांचा मी आभार मानतो. ज्यांच्या नेतृत्वाखाली विनोदभाऊ राक्षे असतील किंवा अविनाशभाऊ पाठक असतील, ही दहीहंडीचं आयोजन झालं. या दहीहंडीचे अध्यक्ष सिद्धांत सोनवणे असतील, राजाभाऊ असतील, रविभाऊ असतील, विजूभाऊ असतील, सगळेच स्वप्नील असेल, सिद्धू असेल, या सगळ्याच मंडळींसाठी एकदा सगळ्यांना माझी विनंती की या युवा सेवकांसाठी एकदा टाळ्या वाजवली पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून टाळ्यांमध्ये दम नाहीये, टाळ्या वाजवा, टाळ्या.
त्याचप्रमाणे पुढच्या मंडळाने तयार राहायचंय. मी मगापासून बघतोय की या ठिकाणी बघा बघ्या बघ्यांची गर्दी जास्त आहे आणि आनंद घेणाऱ्यांची कमी आहे. मी डीजेला विनंती केलं की अतिशय चांगलं गाणं लावायचंय. प्रत्येक युवकाची जबाबदारी स्टेजवरच्या स्टेजच्या खालच्या सगळ्यांनी या कृष्ण जन्माष्टमीचा आनंद घ्यायचा आहे. आपल्या जागेवर सगळ्यांनी दोन मिनिटं का होईना आपण हा आनंद उत्सव साजरा करायचा आहे. डीजे वाले बाबू.